हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर बघा मी अमृता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे अमृता व्लॉग. तर बघू शकता तुम्ही. तर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी आता एवढं म्हणू शकते की आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, यूट्यूब चॅनलवर फक्त माझ्या लाडक्या बहिणींचीच हवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, यूट्यूब चॅनल माझ्या लाडक्या बहिणींचीच हवा. तर त्या आहेत की स्वातीताई आणि भारतीताई. तर तुम्ही सर्व त्यांना ओळखतच असाल की. तर त्यांच्या चॅनलचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर त्या खूप छान आणि खूप खूप सुंदर स्वभावाच्या आहेत आणि त्यांची जंगलविला फॅमिलीच खूप आणि खूप छान स्वभावाची आहे. तर तुम्ही कोणी त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की पटकन जाऊन सख्या बहिणी सख्या जावा यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ बघा. तर खूप खूप छान त्यांचे व्हिडिओ असतात. त्यांचं मुक्या प्राण्यांवरचं प्रेम, घरातील माणसांवरचं प्रेम, नातेवाईकांवरचं प्रेम, तर खूपच छान आहे त्यांचं प्रेम. तर कोणी त्यांचा व्हिडिओ बघितला नसेल तर सर्वांनी नक्की जाऊन बघा. तर खूप म्हणजे खूप छान आहे. तर स्वातीताई आणि भारतीताई त्यांचं जंगलविलामधल्या प्राण्यांवरचं तर प्रेम खूपच छान आहे. त्यांच्याकडे आहेत ते ते म्हणजे स्वीटी, जानकीताई, चंदन कस्तुरी म्हणजे त्यांचे बदक आहेत ते दोन. ते तर खूप छान छान आहेत. ते त्यांना आवाज जरी मारला तर त्यांनी ते असे पंख फडफडत येतात कुठे जरी असले तर. खूप म्हणजे खूप छान आहेत ते चंदन कस्तुरी आणि जानकीताई. तर ते स्वातीताई तिकडे गेले का गं जानकीताई म्हटलं की ती स्वाती ती लगेच उड्या मारल्यासारखं करते. तर खूप छान आहे ते. तर त्यांच्या व्हिडिओमधून एवढंच आहे की माणसांना प्रेम कसं द्यायचं, जनावरांना प्रेम कसं द्यायचं. तर तुम्ही खरंच त्यांचा एकदा व्हिडिओ बघा. खूप म्हणजे खूप माहिती घेण्यासारखा व्हिडिओ आहे आणि खूप म्हणजे खूप मी तर त्यांचे व्हिडिओ बघितल्यापासून माझ्या 70% बदल करून घेतला आहे मी. त्यांना खूप म्हणजे खूप माहिती आहे सर्व गोष्टींची, म्हणजे घरातील डीप क्लिनिंग कशी करायची, नातेवाईकांचं प्रेम, स्वयंपाकामधलं पण त्यांना खूप खूप माहिती आहे. त्यांच्या बघून मी केक पण खूप छान बनवायला शिकले. अजिबात कसलासुद्धा माझा केक चुकला नाही. परफेक्ट माझी केकची पण रेसिपी मी बनवलेली होती. आणि आता त्यांनी नवीनच साड्यांचा बिझनेस चालू केला आहे. तर तुम्ही सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या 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 चॅनलवरती जावा, तुम्हाला त्यांचे एक दिवसाआड लाईव्ह बघायला भेटते आणि त्या लाईव्हमध्ये तुम्हाला खूप सुंदर आणि कमी कमी रेटच्या साड्या बघायला भेटतील. मी पण 2-3 साड्या ऑर्डर केल्या आहेत. मी पण त्याचे व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर तुम्ही त्याचा पण माझा व्हिडिओ नक्की बघा. आणि स्वातीताई भारतीताई ह्या आहेत दोघी पण फौजी पत्नी. तर ह्या दोघीचे पण मिस्टर फौजी होते आणि आत्ता स्वातीताईचे मिस्टर ड्युटी करत आहेत आणि भारतीताईचे मिस्टर सध्या रिटायर झाले आहेत. ते इंजिनियर डिपार्टमेंटमध्ये होते. तर खूप छान त्यांचा स्वभाव आहे. स्वातीताईंच्या आणि भारतीताईंच्या मिस्टरांचा खूप स्वभाव पण खूप छान आहे आणि त्यांची फॅमिली पण खूप स्वभाव प्रेमळ आहे आणि सगळ्यांना ते खूप म्हणजे खूप प्रेम करतात फॅमिलीमध्ये पण आणि सगळ्यांना खूप असं आपुलकीपणा देतात.
सांगण्यासारखं तर खूप काही आहे, खूप काही आहे त्यांच्याकडे. आणि त्या दोघी पण एवढ्या शिकलेल्या शिकलेल्या असून कोणत्याही कामाला कमी पडत नाहीत. जे हाती पडेल ते काम पटपट करतात. कारण ते ते म्हणतात की आपल्याला तर त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर तुम्ही पण नक्की नक्की पटपट जावा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ सर्वांनी पहा. तर माझा व्हिडिओ माझ्या पण चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि स्वातीताई आणि भारतीताईबद्दल सांगण्यासारखं तर खूप काही आहे, खूप काही आहे, एवढं काही आहे की खरंच त्या खूप नशीबवान आहेत की सख्या बहिणी सख्या जावासुद्धा बनलेल्या आहेत. खरंच खूप नशीबवान असतात असे लोक. तर खूप खूप म्हणजे खूपच छान आहेत त्या दोघी. आणि स्वभाव तर काय अप्रतिम स्वभाव दोघींचा पण आहे खरंच. स्वातीताई आणि भारतीताई त्यांना किचनमधले तर सर्व काही ऑलराऊंडर आहेत त्या दोन्ही ताई. सर्व काही त्यांना जमतं किचनमध्ये. स्वयंपाक तर भारतीताईंना खूप म्हणजे खूप छान जमतो. खूप म्हणजे अति अप्रतिम स्वयंपाक जमतो. सर्व प्रकारच्या भाज्या भारतीताईंना येतात, सर्व म्हणजे सर्व प्रकारच्या. तर त्यांच्या जंगल विलामध्ये झाडे तर एवढी भरपूर आहेत की ते खूप म्हणजे खूप प्रकारचे झाडे आहेत त्यांच्या जंगल विलामध्ये. आणि त्या दोघी खूप म्हणजे खूप त्या झाडांना जपतात आणि मेहनत करतात. खूप म्हणजे खूप झाडे छान आहेत. आणि घरामध्ये पण त्यांच्या मनी प्लांट वगैरे आहेत, पण त्याचीसुद्धा त्या दोघी खूप म्हणजे खूप काळजी करतात. खरंच त्या दोघी खूप भाग्यवान आहेत. आणि त्यांचं घर म्हणजे जंगल विला, त्या बंगलासुद्धा त्यांचा खूप म्हणजे खूपच मस्त आहे, कारण ते त्यांच्या कष्टातून उभा राहिलेला आहे. आणि त्या दोघी पण सध्या आता खूप म्हणजे खूप कष्ट करत आहात. तर आपण सुद्धा त्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा वाटत असेल मैत्रिणींना खूप काही त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तर खरंच तुम्ही त्यांचे व्हिडिओ दररोज बघत जावा. तुम्हाला खरंच खरंच तुम्हाला त्यांचे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्यातसुद्धा खूप खूप म्हणजे खूप सुधारणा होईल. त्यांचे व्हिडिओ खूप म्हणजे खूप बघण्यासारखे आहेत आणि खूप इंटरेस्टिंग असतात त्यांचे व्हिडिओ. तर मला त्यांचे व्हिडिओ खूपच आवडतात. त्यामुळे मी तुम्हाला एवढं शेअर करायचं होतं की तुम्ही पण त्यांचं बघून सर्व काही करू शकता. त्यांनी एका लेक्चरमध्ये सांगितलं होतं, पण महिलांनीही घरात बसून काही ना काही केलं पाहिजे होतं. तर त्या लेक्चरमध्ये मधून त्यांनी असं पण सांगितलं होतं की तुम्हीसुद्धा घरात बसून यूट्यूब चॅनल चालू करू शकता आणि महिन्यात महिना तुम्ही 20-25 हजार तर इन्कम घेऊ शकता. त्यांचं बघून आणि त्यांचं ते लेक्चर बघून मी आमच्या घरामध्ये सर्वांना दाखवलं आणि आमच्या घरांचा सगळ्यांचा सपोर्ट होता. कारण यूट्यूब चॅनल चालू करायचं म्हटलं की घरातून आपल्याला थोडाफार सपोर्ट पाहिजे असतो. तर जास्तीत जास्त आपल्या मिस्टरांचा पण आपल्याला सपोर्ट पाहिजे असतो. तोही मी माझ्या मिस्टरांना त्यांचे व्हिडिओ दाखवले तर माझे मिस्टर म्हटले, तुला जर करायचं असेल तर कर. तर मग मी नंतर त्यांचं बघूनच चॅनल चालू केला. तर मला पण खूप छान असा प्रतिसाद देत आहात तुम्ही सर्वजण. तर तुमचा प्रतिसाद मला हा कायम माझ्या पाठीमागे राहू द्या. तर मला बोलताना थोडंफार अडकळत आहे मी, तर काही चुकलं असेल तर माझ्याकडून माफ करा मला. तर तुम्हीसुद्धा घरात बसून हे असे यूट्यूब चॅनल चालू करू शकता. कोणाला रेसिपीचं येत असेल, कोणाला मेहंदीचं येत असेल, तर सर्वांमध्ये कोणती ना कोणती कला असते. तुम्ही तीसुद्धा कला कॅमेरापुढं मांडा तुमच्या. तुम्हीसुद्धा आयुष्यात तुम्हीसुद्धा पुढे पुढे येऊ शकता. तर बस एवढंच मी सांगू शकते. सांगण्यासारखं तर खूप काही आहे, पण सध्या व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे इथंच थांबूया आपण. तर सर्वांना धन्यवाद. आणि माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे amruta vlogs. तर सर्वांना धन्यवाद आणि नक्की व्हिजिट द्या सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलला. आणि त्यांच्या साड्यांचा दुसरा चॅनल आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ, त्याला पण नक्की व्हिजिट द्या. तर धन्यवाद सर्वांना.